नमस्कार, योजना विश्व या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आज आपण बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. या योजनेचा अर्ज कुठे आणि कसा करावा, या योजनेसाठी आपल्याला किती पैसे भरावे लागतील, त्यानंतर आपल्याला एकवीस वर्षानंतर किती पैसे मिळतील, याबाबतची डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. योजनेचे नाव आहे बेटी बचाओ बेटी पढाओ. हे बघून आपणास योजनेचे उद्देश थोडाफार समजलाच असेल. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना महाराष्ट्रासहित संपूर्ण देशभर बारा जानेवारी दोन हजार पंधरापासून राबवण्यात सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकारच्या अतिशय मोठी योजनेपैकी ही देखील एक योजना आहे. ज्याप्रमाणे मुलीला जीवन जगणे काठाची होत होते, मुलगी तर पोटात असेल तर तिला पोटातल्या पोटातच मारून टाकत होते, कारण त्यांना वंशाचा दिवा हवा होता. मुली ह्या विनाकारणचा खर्च आहे असे समाजात लोकांना वाटत होते. म्हणून मुलींचे जीवन तिच्या पालकांना जड होऊ नये, तिच्या चांगल्या प्रकारे संगोपन व्हावे, तिचे शिक्षणाचे टेन्शन कमी व्हावे, याच उद्देशाने सरकारने अनेक योजना राबवण्यास सुरुवात केलेली आहे. त्यापैकी ही एक योजना आहे बेटी बचाओ बेटी पढाओ. ही योजना खूप महत्त्वाची आहे. या योजनेसाठी पोस्ट ऑफिसमध्ये खाते आवश्यक आहे, कारण या खात्यामध्ये मुलगी जन्मास आली तेव्हापासून तेव्हापासून आपणास मुलींच्या नावाने प्रतिवर्ष पैसे चौदा वर्षाची होईपर्यंत जमा करावे लागणार आहे. त्यानंतर सरकार तुमच्या पैशाला दुप्पट करून देणार आहेत. जे तुम्ही मुलींच्या शिक्षणासाठी मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर निम्मी रक्कम काढू शकता. जेव्हा मुलगी एकवीस वर्षाची होईल तेव्हा संपूर्ण रक्कम तुम्ही काढू शकता. बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना महाराष्ट्रासाठी काय काय पात्रता आहे पाहूयात. अर्ज करणारी व्यक्ती ही भारताचा नागरिक असावा. देशातील मुली मुलींनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. मुलींचे पालकच या योजनेचा अर्ज करू शकतात. आता पाहूयात आपल्याला पैसे किती भरावे लागतील. दर महिना हजार रुपये आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये, मुलीच्या बँक खात्यामध्ये जमा करावे लागतील. मुलीचा जन्म झाला तेव्हापासून जर तुम्ही बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा अर्ज करून बँक खात्यात प्रति महिना हजार रुपये जमा केल्यावर मिळ मिळेल तुम्हाला सहा लाख सात हजार एकशे अठ्ठावीस रुपये यावेळी रक्कम मिळणार आहे.
तुम्हाला मुलगी चौदा वर्षाची होईपर्यंत तुमच्या खात्यात एक हजार रुपये भरायचे आहे दर महिना, म्हणजेच वर्षाचे बारा हजार रुपये होतील. आणि तुमची मुलगी चौदा वर्षाची होईपर्यंत तुमची रक्कम होणार भरलेली एक लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी जमा होणार. परंतु सरकारकडून मुलगी एकवीस वर्षाची झाल्यानंतर तुम्हाला मिळणार सहा लाख सात हजार एकशे अठ्ठावीस रुपये. अर्थात तुम्ही जमा केलेल्या रकमेच्या तीनपटपेक्षा जास्त रक्कम तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही दीड लाख रुपये जमा करणार असेल तर तुम्हाला बहात्तर लाख रुपये मिळणार आहे. जर तुम्ही वर्षाचे दीड वर्ष दीड लाख रुपये जमा करणार असेल तर तुम्हाला मुलगी एकवीस वर्षाची झाल्यानंतर बहात्तर लाख रुपये मिळणार. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत जर तुम्ही मुलींच्या नावाने तिच्या खात्यात दीड लाख रुपये जमा करणार तर एकवीस वर्षाचे झाल्यानंतर त्यांना बहात्तर लाख रुपये मिळणार. या योजनेमार्फत फक्त चौदा वर्षच भरावी लागणार आहे. हे पैसे तुम्हाला फक्त चौदा वर्ष भरावे लागणार आहे. या संपूर्ण कालावधीमध्ये एकूण तुमची रक्कम होणार आहे एकवीस लाख रुपये. आणि मुलगी एकवीस वर्षाची झाल्यानंतर तिच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला मिळणार आहे बहात्तर लाख रुपये. त्यामुळे मुलींच्या पालकांना खूप मदत होणार आहे. बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी बचाओ बेटी पढाओ याचा उद्देश आहे, पाहूयात उद्देश. देशातील मुलींचा जन्मदर कमी झालेला आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा उद्देश पाहूयात. देशातील मुलींचा जन्मदर वाढवणे, सामाजिक जीवनात सुधारणे, मुलींना स्वावलंबी बनवणे हे उद्देश समोर ठेवून सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना सुरू केलेली आहे. कारण मुलगी शिकली तर संपूर्ण कुटुंबाचा विकास करत असते, हे आपण सर्वांना कळून चुकलेले आहे. पालकांनी मुलीला कमी न समजता मुलाप्रमाणेच वागणूक द्यावी आणि मुला मुलीमध्ये भेदभाव संपुष्टात आणावा. मुलीला जर शिक्षण घेण्याची संधी दिली तर ती देखील नाव पुढे नेऊ शकते आणि वणव्याच्या विव्यापेक्षा देखील अधिक प्रभावीपणे नाव प्रकाशमय करू शकते. पाहूयात या योजनेचे फायदे आपल्याला काय होणार आहे ते. संपूर्ण देशातील मुलींच्या भ्रूणहत्येचे प्रमाण कमी होईल. मुला-मुलीत जो भेदभाव आहे तो पसरलेला आहे तो संपेल. मुलींच्या शिक्षणाची चिंता पालकांना करण्याची गरज पडणार नाही. परिवारास बचत आणि बचतीची सवय लागेल. फालतू खर्च बचावणार. जेवढे पैसे भरावे लागतील त्याच्या कितीतरी पटनं पैसे तुम्हाला परत मिळतील.
पाहूयात बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे. जन्माचा दाखला लागणार आहे, त्यानंतर आधार कार्ड, पालकाचे ओळखपत्र, रहिवासी दाखला, मोबाईल दाखला, पासपोर्ट आणि मुलींचे पोस्टाचे बँक खाते. पाहूयात अर्ज कसा करायचा. हा अर्ज तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्हीही पद्धतीने भरू शकता. ऑनलाईन भरायचा असेल तर तुम्ही एखाद्या सायबर कॅफेवरून भरू शकता किंवा स्वतःच्या कम्प्युटरवरून सुद्धा भरू शकता. त्यासाठी वेबसाईट आहे, त्याची वेबसाईट आहे वुमन्स एम्पॉवरमेंट स्कीम. आणि जर तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरायचा असेल तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तिथून अर्ज घेऊ शकता किंवा बँकमध्ये सुद्धा याचे अर्ज अवेलेबल आहेत, तुम्ही बँकमधून सुद्धा हा अर्ज भरू शकता. लागणारी कागदपत्रे सर्व गोळा करायची, योजना अर्जाप्रमाणे सर्व अचूक माहिती भरायची, अर्जासोबत कागद जोडून द्यायचे आणि तिथेच हा अर्ज सबमिट करून द्यायचा आहे. अशा सोप्या पद्धतीने तुम्ही अर्ज भरू शकता. आशा करते तुम्हाला ही माहिती खूप महत्त्वाची वाटली असेल. तर अशाच नवनवीन योजना पाहण्यासाठी आपल्या योजना विश्व या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.